तुमच्या अंत्यसंस्कारानंतर काय होईल? काही तासातच रडण्याचा आवाज पूर्णपणे बंद होईल. नातेवाईकांसाठी जेवण बनविण्यात किंवा ऑर्डर करण्यात तुमचे कुटुंब तयारीला लागेल. काही पुरुष झोपण्यापूर्वी चहाच्या दुकानात फिरायला जातील. तुमचे काही नातेवाईक तुमच्या मुलाशी किंवा मुलीशी फोनवर बोलतील की काही कारणामुळे ते येऊ शकत नाही आणि मग इकडे तुमचा मृतदेह चितेवर जळत असेल, तर दुसऱ्या बाजूला तुमचा शेवटचा निरोप घ्यायला आलेल्यांपैकी काही लोक फोनवर बोलत असेल, कोणी व्हॉट्सॲप फेसबुकवर व्यस्त असेल, तर कोणी दूर जाऊन कुटुंब, व्यवसाय किंवा खेळ याबद्दल गप्पा करत असेल. दुसऱ्या दिवशी जेवणानंतर काही नातेवाईक घरी निघून जातील, तर काही लोक भाजीत पुरीमध्ये मीठ नसल्याच्या तक्रारी करत असतील. गर्दी हळूहळू कमी होईल. तुमचे कार्यालय किंवा दुकान तुमची जागा घेण्यासाठी दुसरे कोणीतरी शोधण्याची घाई करेल. महिना अखेरीस तुमचा जीवनसाथी एखादा कॉमेडी शो बघून पुन्हा हसायला सुरुवात करेल. प्रत्येकाचे जीवन सामान्य होईल. आश्चर्यकारक वेगाने तुम्हाला या जगात विसरले जाईल. बोलता बोलता दिवस निघून जातील आणि तुमची पहिली पुण्यतिथी मोठ्या थाटात साजरी होईल. डोळे मिचकावत वर्ष निघून जातात आणि तुमच्याबद्दल बोलायला कोणीच राहत नाही. एखाद्या दिवशी तुमच्या अगदी जवळची एखादी व्यक्ती तुमचे जुने फोटो बघून तुमची आठवण काढेल. लोक तुम्हाला सहज विसरण्याची वाट पाहत आहेत. मग तुम्ही कशासाठी आणि कोणासाठी धावत आहात? कोणासाठी चिंतेत आहात? तुम्ही नव्हते तेव्हासुद्धा दुनिया होती आणि तुम्ही या दुनियेतून निघून जाल तरीही ही दुनिया राहील. तुम्ही राहिलात किंवा नाही राहिला तरी या दुनियेला, या लोकांना काही फरक पडणार नाही. म्हणून चिंतेपासून मुक्त व्हा आणि वर्तमानात जगण्याचा आनंद घ्या. आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.